नमस्कार. माही ही रूममध्ये असते आणि तेवढ्यात तिला देविकाचा फोन येतो. अक्षय हा बाहेर असतो. ती वाकून बघते तर अक्षय बाहेर आहे, म्हणून ती पटकन देविकाचा फोन उचलते आणि ती फोनवर बोलत असते. ती विचारते, काय गं, फोन का केलास तू? माहीत आहे ना तुला मी फोन केल्याशिवाय फोन करायचं नाही. देविका म्हणते, अगं तसंच अर्जंट होतं. अगं नील आला होता ना तिकडे. नील अगं खूप दारू प्यायला होता. मी त्याला सांगितलं जाऊ नकोस जाऊ नकोस, तरीसुद्धा तो गेला. त्या माही म्हणते, तो तर मूर्ख आहे, त्याला यायची इकडे काय, तू का पाठवलंस त्याला इकडे? तेव्हा देविका म्हणते, अगं मी त्याला किती अडवण्याचा प्रयत्न केला पण तो नाही ऐकला, मी काय करू त्याला? तेव्हा माही म्हणते, अगं पण देविका तुला कसं कळलं नाही, तू त्याला अडवायला पाहिजे होतंस. अगं त्या नीलने येऊन इथे माती खाल्ली ना, मीच माही आहे असं सगळ्यांना सांगत होता, आणि जर हे घरच्यांना कळलं तर केवढा मोठा प्रॉब्लेम होईल. अगं मी अक्षयला सोडू नाही शकत आणि मी अक्षयला कधी सोडणार नाही. एकतर त्या रमाला कसंबसं या घराबाहेर काढलं आहे आणि या घरात मी माझं स्थान मिळवलं आहे, त्यामुळे नाही आता मी ह्या घरातून बाहेर पडू शकत नाही. जर त्या नीलमुळे मला घरातून बाहेर पडायची वेळ आली ना तर त्या नीलचा मी जीवच घेईन. आता मात्र देविका म्हणते, अगं हो मी काय करू, मला नव्हतं माहीत ना तो मूर्ख असा वागेल ते. आता इथून पुढे तुझ्या घरी मी त्याला नाही पाठवणार. आता त्या दोघींचं सगळं बोलणं हे अक्षय ऐकतो आणि अक्षयला मोठा धक्का बसतो. आता माही ही फोनवर बोल बोलून झाल्यावर फोन ठेवते आणि मागे वळून बघते तर मागे अक्षय असतो. लगेच अक्षय माहीला विचारतो, म्हणजे तू खोटं बोललीस, तू माझी रमा नाही आहेस, तू माही आहेस. म्हणजे नील हा दारूच्या नशेत खरं बोलत होता, तू माही आहेस म्हणून. मी त्याच्यावर मूर्खावर त्या विश्वास ठेवला नाही, मी तुझ्यावर विश्वास ठेवला. खरंच माझं चुकलं, मी खूप मोठी चूक केली आहे तुझ्यावर विश्वास ठेवून. तू माही आहेस हे आता मला कळलं आहे. तेव्हा आता लगेच खोटी रमा म्हणते, नाही नाही अक्षय माझ्यावर विश्वास ठेव, मीच तुझी रमा आहे, मीच खरी रमा आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, नाही नाही तू खोटं बोलतेस, मला आता कळलं, तू आता देविकाशी तुझ्या आईशी फोनवर बोलत होतीस बरोबर ना? आता माही पूर्ण घाबरते. आता अक्षय हा घरी घरच्या सगळ्यांना येऊन सांगतो. मग घरचे सगळे म्हणतात, नाही रे अक्षय, हीच आपली खरी रमा आहे, असं कसं बोलतोस तू? अक्षय म्हणतो, आता मी तिचं आणि तिच्या आईचं फोनवरचं बोलणं ऐकलं, ती देविकाशीच फोनवर बोलत होती. तेव्हा लगेच बाकी घरातले म्हणतात, नाही असं नाही होऊ शकत. पार्वती आजी म्हणते, अरे तुझा तो काहीतरी भ्रम असेल, असं काही नसेल झालं, तू जरा एकदा विचार कर, हीच आपली रमा आहे. अक्षय असं का करतोयस तू, एकदा आठव ना तू बघ. अक्षय म्हणतो, नाही मला काही आठवायची गरज नाहीये, ही माझी रमा नाहीये, आता मला कळलं आहे. माझ्याकडे आता पुरावा नाहीये, पण मी एक ना एक दिवस तुम्हाला नक्की पुरावा देईन. आता माही चांगलीच घाबरलेली असते. अक्षय रागाने घरातून निघून जातो. तेव्हा पार्वती आजी इरावती माहीजवळ येतात आणि म्हणतात, मूर्ख आहेस का तू, कशाला त्या देविकाशी फोनवर बोलत होतीस? तेव्हा माही म्हणते, तिचा फोन आला होता पण अक्षय तेव्हा रूममध्ये नव्हता, तो कधी अचानक रूममध्ये आला मला कळलंच नाही. आता अक्षयला चांगलाच माहीवर संशय आलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.